पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील कासेगाव परिसरात एम I D C व्हावी यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे हे सातत्यानं पाठपुरावा करीत आले होते. दोन हजार एकवीसच्या विधानसभा पोटनिवडणुकीत विजय संपादन केल्यापासून आमदार आवताडे हे कासेगाव परिसरात एम I D C व्हावी यासाठी पाठपुरावा करीत आले. मात्र या त्यावेळी सत्तेत असलेल्या महाविकास आघाडी सरकारकडून फारसा प्रतिसाद मिळाला नसल्याची नाराजीही त्यांनी बोलून दाखवली होती. पुढे जुलै दोन हजार बावीस मध्ये राज्यात पुन्हा महायुती सत्तेत आल्यानंतर आमदार आवताडे यांनी पंढरपूर एम I D सीसाठी पुन्हा पाठपुरावा सुरू केला. राज्याच्या उद्योग विभागानं भूसंपादनास मंजुरी दिली आणि पंढरपूर तालुक्यात एम I D C झाली पाहिजे ही चाळीस वर्षाची स्वप्न दृष्टीपथात आली. मागील वर्षी देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा देखील देखील संपन्न झाला होता. आता Maharashtra औद्योगिक विकास महामंडळाचे व्यवस्थापकांनी याबाबतची जाहिरात नुकतीच प्रसिद्धीला दिली आहे. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी औद्योगिक विकास महामंडळाकडून अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील भूसंपादन तरतुदीद्वारे औद्योगिक क्षेत्रासाठी खाजगी क्षेत्र एकवीस पॉईंट एक्कावन्न हे आर मध्ये इच्छुक उद्योजकांनी आपल्या उद्योगासाठी लागणाऱ्या जमिनीची मागणी शासनाच्या नियमानुसार दिलेल्या प्रस्तावाद्वारे आवश्यक कागदपत्रांसह करावी. यासाठी इच्छुक उद्योजकांना एकशे ऐंशी दिवसांचा कालावधी देण्यात आला. या कालावधीमध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जास्तीत जास्त उद्योजकांनी उद्योजक क्षेत्रासाठीची मागणी करावी अशी जाहिरातही प्रसिद्धी झाली आहे. कागदावर असणारी एम I D C प्रत्यक्षात कधी साकार होणार असा सवाल उपस्थित करून विरोधकांनी भरपूर टीका केल्या, पण अखंड प्रयत्न, शांत, संयमी आणि अभ्यासू दृष्टिकोनाच्या स्वभावानं केवळ प्रसिद्धीसाठी न करता मतदारसंघातील तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे व बाहेरील छोटे मोठे उद्योग पंढरपूर येथे आले पाहिजे यासाठी आमदार समाधान आवताडे यांनी अगदी मनापासून प्रयत्न केले व यश संपादन झालं अशीच भावना आमदार आवताडे यांचे समर्थक व्यक्त करीत आलेत. Maharashtra औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीनं पंढरपूर तालुक्यातील कासेगाव हद्दीत खाजगी एकवीस पॉईंट एक्कावन्न हे आर क्षेत्रामध्ये लघु, मध्यम व इतर उद्योजकांसाठी लागणारी जमीन मागणी बाबतचा प्रस्ताव शासनाकडे जास्तीत जास्त उद्योजकांनी पाठवावेत. आपण उद्योगासाठी मागणी केल्यानंतरच पंढरपूर तालुक्यातील अनेक दिवसापासूनचे स्वप्न पूर्णत्वास येणार आहे. यासाठी उद्योजकांनी प्रस्ताव पाठवावे असं आवाहन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी केलं आहे.